नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही सराव प्रश्न आदिवासी विभाग भरती मध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की टी सी एस व I B P S पॅटर्ननुसार असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला? अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला? मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुम्ही तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, संताळ जमाती. पुढचा प्रश्न, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये गांधीवादी योजना कोणी बनविली? एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये गांधीवादी योजना कोणी बनविली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड, श्री नारायण अग्रवाल. पुढचा प्रश्न, आशिया खंडातील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? आशिया खंडातील गोड पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, उलार सरोवर, हे जम्मू काश्मीरमध्ये आहे. पुढचा प्रश्न, पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा प्रभाव कोणी केला? पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा प्रभाव कोणी केला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, अहमद शाह अब्दाली. सतराशे एकसष्टला झाली होती ही लढाई मराठा सोबत. पुढचा प्रश्न, अठराशे सत्ता सत्त्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केली? अठराशे सत्त्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, रॅड. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी सत्यार्थ प्रकाश पुस्तकाचे लेखक केले आहे? खालीलपैकी कोणी सत्यार्थ प्रकाश पुस्तकाचे लेखन केले? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, महात्मा फुले. यांचे अजून दुसरे बी लेखन केलेले आहे, जसे की इशारा, शेतकऱ्याचा असूड, ब्राह्मणाचे कसब इत्यादी. पुढचा प्रश्न, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात?
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ विष्णू शास्त्री चिपळूणकर. पुढचा प्रश्न, सत्यमेव जयते हे कोणत्या ग्रंथ हे कोणत्या ग्रंथातून घेण्यात आले आहे? सत्यमेव जयते हे कोणत्या ग्रंथातून घेण्यात आले आहे? क्वेश्चन थोडं मिस्टेक आहे, इथं दुरुस्ती करा, डबल प्रिंट करण्यात आले. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी यांचे समाधीस्थळाचे नाव काय आहे? महात्मा गांधी यांचे समाधी स्थळाचे नाव काय आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ राजघाट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतात कोणती आदिवासी जमात भारतात राहत नाही? खालीलपैकी भारतात कोणती आदिवासी जमात भारतात राहत नाही? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क मसाई. ही केनिया या देशाची आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी समाजाचा भागता परब या सणाचा उगम कोठे झाला? आदिवासी समाजाचा भागता परब या सणाचा उगम कुठे झाला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड झारखंड. पुढचा प्रश्न, जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब नऊ ऑगस्ट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री कोण आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री कोण आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ डॉक्टर अशोक उडके. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मंदिराची स्थापना राष्ट्रकुटाच्या काळात झाली? खालीलपैकी कोणत्या मंदिराची स्थापना राष्ट्रकुटाच्या काळात झाली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ कैलास मंदिर. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे सदस्याचा कार्यकाळ किती वर्षे असतो? राज्यसभेचे सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब सहा वर्षे. दर दोन वर्षाने एक तृतीयांश रिटायर्ड होतात. पुढचा, thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.